उसाचे पाचट म्हणजेच पाला काढल्याने उसाची संख्या नियंत्रित होते. काही वेळा शेतकरी उसाचे पाचट योग्य वेळी काढत नाहीत किंवा योग्य प्रकारे पाचट काढत नाहीत. उसाचे पाचट काढण्याचे फायदे काय आहेत आणि ऊस पाचट काढताना कोणत्या चुका होतात याविषयी कृषी संशोधक आणि ऊस तज्ज्ञ डॉक्टर अंकुश चोरमले यांनी दिलेली माहिती आपण या व्हिडिओतून पाहूयात. उसाचे पाचट काढण्याचे फायदे काय आहेत? तर उसाचे पाचट म्हणजेच पाला काढल्याने उसाची संख्या नियंत्रण होते. तसेच जाड कोंब ठेवून लहान मरके कोंब काढले जातात. उसाच्या बुडातील पाचट निघाल्याने हवा खेळती राहते, त्यामुळे जाडी वाढण्यासही मदत होते. उसाला नवीन ऑटोशूट फुटतात, त्यापासून बनणारा ऊस हा जोमदार आणि वजनदार बनतो. पाचट काढल्यामुळे कांडी कीड, मिलीबग तसंच पायरीला या किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. योग्य वयातच आपण बुडातील कोवळा वाळलेला पाला काढतो, त्यामुळे तो लगेच कुजून जातो. त्यामुळे जमिनीतील सेंद्रिय घटक ॲड केले जातात. तसेच उन्हाळ्यात जमिनीवर आच्छादन झाल्यामुळे पाण्याचे बाष्पीभवन कमी होते आणि पाण्याची बचतही होते. पाचट आच्छादन केल्यामुळे तणांचा प्रादुर्भाव कमी होतो. तसेच पाचट काढून जमिनीवर आच्छादन केल्यामुळे जमिनीचे तापमान नियंत्रित ठेवण्यास मदत होते. परंतु बऱ्याचदा शेतकऱ्यांकडून पाचट काढताना काही चुका होतात. त्या चुका कोणत्या आहेत हे पाहूयात आता. ज्यावेळी आपल्याला ऊसाच्या बुडातील चार ते पाच टोपणे सुकून जातात त्याचवेळी ऊसाचे पाचट काढावे. ऊसाचे पाचट काढताना फक्त सुकलेली पाने काढावीत, हिरवी पाने अजिबात सोलू नयेत किंवा वैरणीसाठी देखील ऊसाची हिरवी टोपणे अजिबात काढू नयेत. एका निरोगी वाढणाऱ्या ऊसाला नऊ ते बारा पर्यंत पाने असतात. हिरवी पाने काढून घेतल्यास प्रकाश संश्लेषण क्रियेवर त्याचा परिणाम होऊन ऊसामध्ये अन्न कमी तयार केले जाते आणि त्यामुळे ऊसाची वाढ कमी होते. एकदा ऊसाचे पाचट काढल्यानंतर शक्यतो वैरणीसाठी हिरवी टोपणे अजिबात काढू नयेत. अशा प्रकारे ऊसाचे पाचट काढताना काळजी घेतली तर ऊसाचे पाचट काढण्याचा चांगला फायदा मिळेल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.